तालुक्यातील आसोदा गावातील अंगणवाडीमार्फत गरोदर माता व त्यांच्या मुलांना देण्यात येणाऱ्या शालेय पोषण आहाराच्या सीलबंद पॅकेटमध्ये मृत पाल आढळल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन जिल्हा परिषदेकडे तक्रार आली आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाड्यांमध्ये शालेय पोषण आहार पुरवला जातो. याच माध्यमातून गरोदर माता व त्यांच्या मुलांनाही हा दिला जातो. जळगाव जिल्ह्यातील आसोदा येथे अंगणवाडी मार्फत देण्यात येणाऱ्या सीलबंद शालेय पोषण आहारात मृत पाल आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी संबंधित लाभार्थ्याने जिल्हा परिषद व अन्न औषध प्रशासनाकडे तक्रार केली असून या तक्रारीवरून अन्न व औषध प्रशासनाने हरभरा व मुगाच्या डाळींचे नमुने घेतले असून ते तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. ही तपासणी झाली आणि अहवाल आला की मग या प्रकरणात चौकशी करण्यात येणार आहे. या चौकशीनंतर दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात येईल अशी ही माहिती अन्न व औषध प्रशासनाने दिली आहे. तर जिल्हा परिषदेच्या वतीने देखील या प्रकरणी पुरवठा दराची चौकशी करण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली आहे. शालेय पोषण आहाराच्या सीलबंद पाकिटात मृतपाल आढळल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झाली. त्यानंतर तातडीने आमचे अधिकारी तिथे गेले आणि चणे आणि मूग डाळीचे नमुने गोळा केले. आता हे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. या तपासणीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असे अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी जनार्दन पतंगे यांनी माहिती देताना सांगितले.